रामकृष्ण हरी माऊली. माऊली, श्रीमद भगवद्गीतेतील एक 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 श्लोकाचं आपण चिंतन करतोय. आपण सगळ्यांचा जे काही व्हिडिओ माझे आपण बघताय त्याच्यामुळं मलाही उल्हास चढलाय, मलाही उल्हास येतोय की अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे आपण जात राहू, जात राहू, जात राहू. कारण तुमच्या प्रेमाखातर मला स्वतःच्या ज्ञानामध्ये वाढ करून घेण्याची संधी तुम्ही सगळ्यांनी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी भगवंताबरोबरच आपल्या सगळ्यांचा सुद्धा खूप खूप आभारी आहे की जेणेकरून तुमच्यासाठी म्हणून मी हे जे कार्य हातात घेतलंय, हे कार्य करत असताना मला एवढा आनंद होतोय की याने तुमची तर सेवा होतेच होते, सोबतच भगवंताची सेवा होते. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, माझे बोल जरी गुंगावती तरी स्वीकारावे. या न्यायानं हा अधिकार माऊलींचा आहे, पण त्याच न्यायानं तद्वतच या ठिकाणी हा छोटासा प्रयत्न. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला आपल्या या सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावा, जेणेकरून रोज जे काही व्हिडिओ येतील त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ पाहता येईल. आणि हे व्हिडिओ लाईक करावेत, शेअर करावेत, याच्याबद्दल योग्य असं मार्गदर्शनपर कमेंटसुद्धा आपल्याकडून मी अपेक्षित करतो. असो, भगवान कृष्ण परमात्मा या पुढील श्लोकामध्ये काय बोलतायत, अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 38. एक महत्वाची गोष्ट भगवंत सांगतायत. काय बोलतायत? सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभो जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापं वाप्स्यसि. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अर्जुना, सुख आणि दुःख, लाभ आणि हानी म्हणजे नफा आणि तोटा, यश आणि अपयश या सगळ्या गोष्टीला समान तू ज्यावेळेस जाणशील ना, त्यावेळेस तुला हे काही जे काही होणार आहे याच्याबद्दलचं कसलंच भान तुला राहणार नाही आणि तू स्वतःचं कर्तव्य जे असेल ते करण्यासाठी प्रवृत्त होशील. म्हणून सुख दुःख, लाभ हानी आणि यश अपयश ह्या समान गोष्टी मान आणि युद्धाला तयार हो. हे जर समान मानलं तर तुला तू मेल्याचंही दुःख होणार नाही आणि तुझ्याकडून कोणी आपला मारला गेला तर त्याचंही तुला दुःख होणार नाही.
कौरव मेले म्हणून त्याचं सुख होणार नाही आणि तुला राज्य उपभोगायला मिळते म्हणून त्याचंही तुला सुख वाटणार नाही, कारण तुझ्यासाठी सुख आणि दुःख समान असणार आहे. या युद्धातून तुला काय फायदा झाला किंवा काय नुकसान झालं याचाही विचार करायची गरज पडणार नाही. का? कारण फायदा आणि नफा आणि तोटा जो आहे, फायदा आणि नुकसान जे असणार आहे ते तुझ्यासाठी समान असणार आहे. आणि म्हणून असा विचार कर आणि युद्धाला तयार हो. माऊली ज्ञानोबाराय सुंदर सांगतात, सुखी संतोषान यावे, दुखी विषादान भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझी. मनामध्ये ह्या संकल्पनापासून वेगळं काहीतरी चिंतन विचार माणसाने केला पाहिजे. कसं आहे वास्तवात व्यवहारामध्ये सुद्धा एखादी गोष्ट जी आपल्यासाठी सुखाची असेल ती सगळ्यांसाठीच सुखाची असू शकते असं सांगता येणार नाही. कदाचित आपल्यासाठी जे सुखाची गोष्ट आहे ती इतरांसाठी दुःखाची सुद्धा असू शकते. आपल्या घरामध्ये समजा काही जर चांगलं कार्य झालं तर ते ज्यांना आवडणार नाही त्या लोकांसाठी ते दुःखाचीच गोष्ट आहे, आपल्यासाठी सुखाची असते पण त्या लोकांसाठी ती दुःखाची असते. आता हेही उदाहरण देणं मला योग्य वाटत नाही, तरी ओघामध्ये मी तुम्हाला सांगून जातोय. एखाद्याच्या घरी जर एखादा माणूस स्वर्गवासी जर झाला तर त्या घरच्या सगळ्या लोकांना त्याचं दुःख आहे, पण का जाणे कोणीतरी त्या गोष्टीबद्दल सुख सुद्धा व्यक्त करू शकत असेल. म्हणून एकच गोष्ट ही कोणासाठी सुखाची असते तर कोणासाठी ती दुःखाची असते. म्हणून सुख आणि दुःख, लाभ हानी, जय पराजय या सगळ्या गोष्टीला एक समज, एकच समज आणि युद्धाला तयार हो आणि युद्ध कर. मग तुला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तुला कसल्याही प्रकारचं पाप लागणार नाही, कारण पाप पुण्य याच्या पलीकडे तू जाणार आहेस. म्हणून अर्जुना तू ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून या युद्धाला तयार हो, अशा प्रकारचा भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.